नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे सात ऑगस्टपासून पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत आणि ते पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावरती असताना या ठिकाणी सकल मराठा समाज बोरगाव व सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीने सात ऑगस्ट या दिवशी होणाऱ्या कार्यक्रमासाठी कोणत्या प्रकारचं नियोजन हे आणि त्या नियोजनाचा आराखडा हा कशा प्रकारचा आहे हे आपण या ठिकाणी सकल मराठा समाज बोरगाव यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. या ठिकाणी रवींद्र पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सात ऑगस्टच्या या कार्यक्रमासाठी कशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. भाऊ नमस्कार. सात ऑगस्टला मा माननीय श्री संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा आहे, तर आपल्या या माळशिरस तालुक्याच्या वतीनं क कोणत्या प्रकारचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे?
सात तारखेला सात ऑगस्टला मान्य जरांगे पाटील साहेब आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहेत. सोलापूरला त्यांच्या शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तर सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा तथा माळशिरस तालुका यांना एक माझं आव्हान आहे किंवा एक विनंती माझा विनंती आहे की सर्व सकल मराठा गरजूवंत मराठा समाजातील सर्व का जनतेने या शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि आपला सहभाग नोंदवावा. सोलापूरला आपल्या जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिव संभाजी पुतळ्यापासून रॅली चालू होणार आहे, ते सभास्थानापर्यंत शांततेत होणार आहे. पण एक माझी अशी विनंती आहे की गरजवंत मरा मराठा का म्हणलो की पुढच्या येणाऱ्या भविष्यात आपल्या नंतरच्या पिढीला आपल्या मुलांच्यासाठी जर काय कोण संघर्ष करत असेल तर ते एकमेव जरांगे दादा आहेत. आणि जरांगे दादांच्या नेतृत्वाखाली आत्ता चाललेला संघर्ष हा केवळ मराठा समाजातील येणाऱ्या पुढच्या पिढीतील मुलांना एक चांगलं भविष्य न घडवता यावं, त्यांना सुखसोयी सवलती शासनाच्या मिळाव्यात यासाठी चाललेला हा त्यांचा संघर्ष. त्यात आपण खिरीचा वाटा म्हणून सर्वांनी शांततेमध्ये माळशिरस तालुक्यातून सोलापूरच्या शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही एक माझी सकल मराठा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वांना माझी विनंती राहील.
साधारणतः सात ऑगस्टच्या शांतता रॅलीसाठी आपल्या या माळशिरस तालुक्यातून का मराठा समाज बांधव किती जाऊ जाऊ शकतील?
एक साधारण माझ्या अंदाजाने एक दीड ते पावणे दोन लाख समाज स सहभागी होईल असा आमचा अंदाज आहे आणि होणारच आहे, कारण सगळ्यांना गरज आहे. गरजवंत मराठाला खरंच गरज आहे, त्यामुळे समाजात एकवटून हा शांतता रॅलीमध्ये सहभाग घेणार आहे.
सकल मराठा समाज माळशिरस यांच्या वतीनं काय जाण्याच्या जाण्यासाठी त्या सकल मराठा समाजाचे जे लोक जाणार आहेत त्यांच्यासाठी काय सुविधा केली आहे का?
नाही, ह्याच्यासाठी उत्स्फूर्त स्वखर्चाने सगळा समाज जाणार आहे, यासाठी कुठलीही व्यवस्था केली जाणार नाही, कारण गरज ही सगळ्यांना आहे समाजाला. त्यामुळे कोणी एक घटक किंवा एक कोणी असं त्याच्यासाठी काही नाही आहे. प्रत्येक जणाने आपापल्या सोयीने आपापल्या वाहनाने त्या स शांतता रॅलीमध्ये सहभाग घ्यायचा आहे.
सात ऑगस्टला भव्य अशी शांतता रॅली मा संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी आताच रवींद्र पाटील यांनी आपल्याला सांगितलं की गरजवंत मराठा हा स्वतःच्या अ, स्वखर्चाने त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि दीड ते पावणे दोन लाख या स्वरूपात अ, चा जो गरजवंत मराठा आहे हा सोलापूर या ठिकाणी दाखल होणार आहे आणि त्या ठिकाणी अ, अ, मोठ्या प्रमाणात असं भव्य दिव्य अशा स्वरूपाची त्या ठिकाणी शांतता रॅली अ, या ठिकाणी निघणार आहे. तसेच या ठिकाणी अ, सयाजीराव गायकवाड पण या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊयात की अ, या ठिकाणी म्हणजे कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी होत आहे.
सर्वप्रथम जरांगे दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दीर्घ आयुष्य लावो, शतायुष्य व्हावं आणि आमच्या मराठा समाजावर जे होणार होत असले अन्याय, फीच्या बाबतीत असेल, इतर अन्याय असतील, अट्रॉसिटी असतील, यासाठी जे मोठं काम त्यांनी उभा केलं आहे त्या कामाला मोठा यश लाभणार आहे. यासाठी सात तारखेला सोलापूर जिल्हा येथे जे शांतता रॅली होणार आहे यासाठी सर्व समाज बांधवांनी लाखोच्या संख्येनं आपल्या स्वखर्चाने यावं हीच विनंती सर्व बांधवांना करतो आणि थांबतो मी.
या ठिकाणी अ, गरजवंत मराठ्यांनी मोठ्या बहुसंख्येनं सोलापूर या ठिकाणी उपस्थित राहावं असंही आवाहन या ठिकाणी बोरगाव सकल मराठा परिवाराच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. आज हा लढा केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांचा नसून महाराष्ट्रातील सर्व गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे असं या ठिकाणी अ, सांगण्यात येत आहे. या लढ्यासाठी फो एक छोटासा खारीचा वाटा हा प्रत्येक समाजातील घटकाने उचलणं ही काळाची गरज आहे असंही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शिवराम गायकवाड यांच्याकडूनही आपण एक दोन शब्द जाणून घेऊयात, नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन होणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या उद्याच्या सात ऑगस्टला सकल मराठा समाज माळशिरस तालुक्यातून लाखोंच्या बहुसंख्य लोकांनी उपस्थित राहण्याचं आव्हान समस्त बोरगावकरांनी तर केलेलंच आहे. त्या त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी हा लढा हा शेवटचा लढा आहे, मराठ्यांच्या अस्तित्वाचा लढा आहे. उद्याच्याला भविष्यामध्ये उद्याच्या पिढीसाठी कोणीही लढणारा माणूस नाही. मनोज जरांगे पाटील हे निस्वार्थ चेहरा मिळालेला आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी स्वतःच्या ख स्वखर्चानं आणि वेळप्रसंगी टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ज्या काय गाड्या आहेत त्यांच्या त्या गाड्या काढून तिथं लढ्याच्या ठिकाणी उपस्थित राहावे एवढी कळकळीची समाजाच्या वतीनं विनंती करतो.
एकोणतीस तारखेला वेळापूर या ठिकाणी सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीनं एक नियोजन बैठक अ, त्या ठिकाणी आयोजित केली होती आणि अ, मध्ये नेमकं काय जे अ, ठरलं हे आपण जाणून घेऊयात.
नाही, ते सब-
वेळापूर या ठिकाणी नियोजन बैठकमध्ये जास्तीत जास्त सकल मराठा समाजातील महिलांनी प्रामुख्याने, पुरुषांनी आणि सग सर्वच मराठा समाजातील माता भगिनींनी उपस्थित राहावं असं आव्हान झालं आणि ती स्वखर्चाने यावे. कुठल्याही स्व स्वरूपात समाज सहकार्य करणार नाही. त्यामुळे समाजाला हा शेवटचा सात ऑगस्टच्या दिवशीचा जो लढा आहे त्या लढ्यासाठी जास्तीत जास्त शांतता रॅलीसाठी उपस्थित राहावं असं त्यांनी सुद्धा सांगितलं आहे.
शांततेत राहावं.
सात ऑगस्ट दिवशी होणाऱ्या शांतता रॅलीसाठी अ, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांचे अ, ताकद वाढवण्याचं काम हे पश्चिम महाराष्ट्र तसेच सोलापूर जिल्ह्यातील या सकल मराठा समाजानं दाखवून द्यावं असं या बोरगाव या ठिकाणी सकल मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आज या ठिकाणी अ, सात तारखेला ज्या होणाऱ्या शांतता रॅलीसाठी बोरगावमधून बहुसंख्य सकल मराठा समाजातील अ, तरुण असू दे, महिला वर्ग असेल, तसेच अ, बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असंही त्या ठिकाणी त्यांनी या आमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, बोरगाव येथील अ, सकल मराठा समाजांना आवाहन केलेलं आहे. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, बोरगाव.
Thank you.